जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सातपुड्याच्या वरील डोंगराळ भागात अतिवृष्टी होत असल्याने सुसरी नदीला मोठ्या प्रमाणावर पूर येण्याची शक्यता प्रशासनाने जाहीर केली असून, त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नदी काठावर राहणाऱ्या गावातील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जाहीर आवाहन जाहीर आवाहन जाहीर आवाहन सातपुडा परिसरातील धडगावकडे खूप मोठ्या प्रमाणात जास्त पाऊस झाल्याने गोमाई आणि सुसरी नदीला रात्री खूप मोठ्या प्रमाणात पूर येणार आहे, तरी नागरिकांनी सावध रहावे, सतर्क रहावे, कोणीही नदीत जाऊ नये, असे आवाहन शहादा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्याद्वारे करण्यात आले आहे. तसेच नंदुरबार जिल्हा प्रशासनातर्फे गोमाई नदीकाठावरील असलेल्या टेंभली, लोणखेडा, मलोनी, उंटावद, तिखोरा, शहादा, पिंगाने, धुरखेडा, लांबोळा, डामरखेडा आदी गावातील गोमाई नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खूप मोठ्या प्रमाणात जास्त पाऊस झाल्याने गोमाई आणि सुसरी नदीला रात्री खूप मोठ्या प्रमाणात पूर येणार आहे, तरी नागरिकांनी सावध राहावे, सतर्क राहावे, कोणीही नदीत जाऊ नये, असे आवाहन शहादा नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्याद्वारे करण्यात येत आहे.